नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, प्रशासकीय व्यवस्थेने संपूर्ण राज्याचीच आणि पर्यायाने सर्वसामान्य जनतेची किती घोर फसवणूक केली आहे याचं अत्यंत जळजळीत वास्तव मी आपल्यासमोर मांडणार आहे. ही जी वास्तविकता इतकी भयंकर आहे की माझे रोज सरळ असणारे केस मी ही भूमिका मांडतो या भावनेनेच आज उलट झाले. मित्रांनो, असं आहे की राज्य शासनाने 25 मे 2022 रोजी, नीट लक्ष देऊन ऐका मित्रांनो, राज्य शासनाने 25 मे 2022 रोजी एक शासन निर्णय जारी केला आहे. त्याचा विषय असा आहे, शासकीय उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्रे बसवण्याबाबत. फार स्पष्ट विषय. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने हा एक शासन निर्णय, ज्याला प्रचलित नाव GR असं आहे, तो काढला आहे. त्यात शासनाने अगदी ठळकपणे आणि स्पष्टपणे असं नमूद केलं आहे की जे शासनाचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना आपापल्या शासकीय दालनात जर वातानुकूलित यंत्र म्हणजे एअर कंडिशनर बसवायचं असेल तर त्यांची वेतन श्रेणी ही S30 किंवा त्यावरची असावी. आता हे S30 म्हणजे काय, तर शासन हे जे वेतन अधिकारी कर्मचाऱ्यांना देतं त्याचे प्रत्येकाचे कोडवर्ड ठरलेत, म्हणजे अगदी S1 पासून S30 वगैरे. त्याचा अर्थ असा आहे, म्हणजे S30 वेतन जे आहे ना ते वेतन बऱ्याचशा जिल्हाधिकाऱ्यांना देखील नाही.
जिल्हाधिकाऱ्यांचे जे वरिष्ठ आहेत, आयुक्त आहेत, सचिव महोदय आहेत, यांचं वेतन S30 आणि त्याच्या वरचं आहे. तर शासनाने या शासन निर्णयात असं म्हटलं आहे की ज्यांचं वेतन S30 आणि त्याच्या वर आहे अशाच अधिकाऱ्यांना त्यांच्या शासकीय दालनात एअर कंडिशनर अनुज्ञेय आहे. थोडक्यात S30 आणि त्याच्यावर वेतन किंवा पगार घेणाऱ्या अधिकाऱ्यांना एअर कंडिशनर त्यांच्या शासकीय दालनात लावण्याची परवानगी आहे. आणि त्याचा खर्च देखील त्या त्या विभागांना जे शासनाकडनं अनुदान प्राप्त होतं त्या अनुदानातून त्यांनी तो खर्च भागवायचा आहे. आता मी जे सुरुवातीला म्हटलो ना की या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या शासन निर्णयाला पायदळी तुडवत या एअर कंडिशनरसाठी फुकट वीज वापरण्याला सुरुवात केली आहे किंवा वापरतायत, त्याला शासनाचा ठाम विरोध आहे. पण मी बऱ्याच वेळा म्हणत असतो बा, शासन निर्णय हे शासनाधिकारीच जुमानत नाही, सोयीस्करपणे ते शासन निर्णय घेत असतात. आता मित्रांनो असं आहे की जिथं काही जिल्हाधिकाऱ्यांनाच त्यांच्या शासकीय दालनात एअर कंडिशनर अलाऊ नाही, परवानगी नाही, जिल्हाधिकारी हा त्या त्या जिल्ह्याचा सर्व वरिष्ठतम अधिकारी, पण तुम्ही सरसकट पाहत असाल, हे कदाचित आपल्या गावीही नव्हतं, तुम्ही सरसकट पाहत असाल की अगदी चिल्लर अधिकाऱ्यांच्या दालनात देखील एअर कंडिशनर आहेत. हे अधिकारी इतके माजलेत की ते असो नसो त्यांच्या दालनातले एअर कंडिशनर सतत सुरू असतात. काही अधिकारी तर इतके माजलेत की घरून निघताना ते फोन करून आपल्या कार्यालयात सांगतात की एअर कंडिशनर चालू ठेव किंवा चालू करा, मी येतोय. अरे जिथं तुझ्या जिल्हाधिकाऱ्याला एअर कंडिशनर त्याच्या दालनात अनुज्ञेय नाही, परवानगी नाही, अलाऊ नाही, तिथं चिल्लर अधिकारी देखील <clears throat> आपापल्या दालनात एअर कंडिशनर सतत सुरू ठेवतात. <clears throat> त्याच्यासाठी लागणारी वीज त्याची भरपाई कोण करतं? ते विजेच्या खर्चाची भरपाई कोण करतं? शासन. राज्यात दररोज करोडो रुपयाची वीज अशा पद्धतीने हे प्रशासनातले भुरटे अधिकारी त्याचा वापर करीत असतात स्वतःच्या फायद्यासाठी. शासनाने स्पष्ट त्यांच्या शासन निर्णयात म्हटलं आहे की अमुक एका वेतन स्तरावरच्या अधिकाऱ्यांनाच फक्त एअर कंडिशनर अलाउड आहे. त्यात अनेक जिल्हाधिकारी बसत नाही, तरी त्यांच्या दालनात 3-3 4-4 एअर कंडिशनर सतत सुरू असतात. म्हणजे हे झालं आयजीच्या जीवावर बायजी उदार. कारण यांच्या विजेचा खर्च जो शासन भागवतो ना, तो तुमच्या माझ्या सर्वसामान्य लोकांच्या करातून जो पैसा गोळा होतो त्या पैशातून हा खर्च होतो. मुद्दा क्रमांक 1. आणि शासनाने असा शासन निर्णय काढायमागचा दुसरा एक फार मोठा उद्देश असाही होता की ही जी फुकट वीज वापरली जाते दिवसा, ही वीज शेतकरी बांधवांना मिळावी, जेणेकरून शेतकरी बांधवांना विजेच्या मोटरी चालवण्यासाठी दिवसा ही वीज मिळावी आणि रात्रीचं जंगलात अंधारात शेतीला पाणी देण्यासाठी त्यांचं जाण्याचं प्रमाण कमी होतं. दिवसाचं वीज मिळाली शेतकऱ्यांना, तो सुखी होतो. हे शासनाचं धोरण होतं. त्याच्या मागचा उद्देश देखील सांगतो की मित्रांनो, सर्व गोष्टी आज बाजारात उपलब्ध आहेत, मिळतात, अगदी बियाणं मिळतं, खतं मिळतात, पाण्यासाठीचे पाईपलाईन मिळते, मोटर मिळते. मात्र ही जी वीज आहे ना, ही वीज बाजारात मिळत नाही. ती केवळ आणि केवळ शासनाकडनंच तुम्हाला मिळू शकते किंवा तुम्ही विकत घेऊ शकता. त्यामुळे शेतकरी बांधवांना शासनावर अवलंबून राहण्याशिवाय पर्यायच नाही.
मात्र ही वीज हे प्रशासनातले बामटे परस्परच उडवतात. अहो, शासनाचा निर्णय आहे, तो निर्णय जुमानत नाही. मी फार लांब जात नाही, आमच्या धुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांना देखील त्यांच्या दालनात एअर कंडिशनर अलाऊ नसताना त्यांच्या दालनात 4 एअर कंडिशनर आहेत अशी माहिती अधिकारातून मला माहिती मिळाली आहे. अहो, एवढंच नव्हे तर धुळे महानगरपालिकेत रोज किमान 40 एअर कंडिशनर 40 छोट्या छोट्या अधिकारी भाऊसाहेब रावसाहेब यांच्या दालनात सतत सुरू असतात. यासाठी खर्च होणारे वीज बिल हे जनतेकडनंच वसूल केलं जातं. म्हणजे किती मोठी फसवणूक आहे जनतेची. बऱ्याच लोकांना हे माहीत नसावे म्हणून मी ही माहिती आपल्याला देतो आहे. या निमित्ताने माझी एक विनंती आहे की जागृत नागरिक म्हणून आपण प्रत्येक शासकीय कार्यालयात जाऊन तिथं किती AC अशा पद्धतीने चालवले जात आहेत याची माहिती घेऊन तशी तक्रार संबंधित कार्यालयाकडे करा. ते ऐकत नसतील तर त्यांच्या वरिष्ठांकडे करा. कारण मित्र हो, हे सर्वसामान्य जनाचं म्हणजे आपलं नुकसान आहे. आपण जो कष्टाने पैसा कमवतो त्यातनं आपण कर भरतो आणि त्या कराच्या पैशातून विनाकारणच या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दालनातल्या ACवर, एअर कंडिशनरवर खर्च होतोय. ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. मी अनेक जिल्हाधिकाऱ्यांना या संबंधाने पत्रव्यवहार केला, त्यांना विनंती केली की आपण हा शासन निर्णय पाळा आणि आपण तसेच आपले जे अधीनस्थ अधिकारी आहेत त्यांचे एअर कंडिशनर बंद करा. त्यांना पंखे आहेत, त्यांच्याकडे मोठ्याल्या खिडक्या आहेत, मग यांना एअर कंडिशनरची काय गरज?
परंतु केवळ फुकटच्या पैशांवर सुखासीन जीवन जगण्याचे जे आदी झाले, त्यांना सवय झाली आहे, ते या शासन निर्णयाला चक्क पायदळी तुडवून शासनाला आणि पर्यायाने सर्वसामान्य जनतेला फसवत आहेत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की तात्काळ आपण राहतो त्या भागात हे तपासा आणि या चोरांना विनापरवानगी वापरत असलेले एअर कंडिशनर बंद करायला लावा. असं केल्याने आपण राज्याचे शेकडो कोटी रुपये महिन्याकाठी वाचवू शकतो आणि ती वीज वाचवू शकतो, जी वीज आपल्या शेतकरी बांधवांना सहजासहजी उपलब्ध होऊ शकते आणि शेतकरी बांधवांचा त्रास फार मोठ्या प्रमाणात वाचू शकतो. कारण शेतकरी बांधव जे पिकवतो तेच आपण खातो. त्यामुळे आपण एवढी जाणीव ठेवून ही शेकडो कोटी रुपयाची जी वीज वापर होते अनावश्यक पद्धतीने, ही आपण थोडा थोडा सहभाग घेऊन देखील वाचवली तर आपण एक फार चांगलं काम केलं. म्हणून माझी विनंती आपल्या सर्व मित्रांना, बांधवांना, उठा आणि ताबडतोब हा गैरप्रकार बंद करा. आणि माझ्या या माहिती संदर्भात जर काही तुम्हाला शंका असतील तर मला संपर्क करा. तो शासन निर्णय मी आपल्याला त्वरित देऊ शकतो. त्यासाठी माझा नंबर देखील देतो. मोबाईल नंबर घ्या लिहून, 8390545588. या नंबरवर जर मला आपण फोन केला, मी तात्काळ आपल्याला तो GR देऊ शकतो आणि तो GR घेऊन त्यात आपापल्या जवळच्या आपापल्या प्रभागातल्या कार्यालयात जाऊन हा गैरप्रकार थांबवा, एवढे मी तुम्हाला आवाहन करतो. इथंच थांबतो. आणि मित्रांनो, एक विनंती की माझं हे आवाहन आपल्याला कसं वाटलं, या संदर्भाने काही सूचना असतील, काही शंका असतील तर त्यांचे स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, माझ्या या यूट्यूब चॅनलवर केलेला मी हा व्हिडिओ, त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा. आज इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.